जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचं वातावरण वेगळ्या पद्धतीने पुन्हा एकदा तापलेलं आहे. सर्व मीडिया चॅनल्स यांच्या बातम्यांचा खुराक थोडा कमी पडलेला आहे, कारण एक हाती सत्ता आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवल्यानंतर महायुतीचं बहुमताने इथे आज सत्ता स्थापित होत आहे. आमचं असं मत आहे किंवा नागरिकांचं, सामान्यांचं, लाडक्या बहिणींचं की आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याची संधी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचप्रमाणे अमित शहाजी यांनी द्यावी. फडणवीस साहेब, अजितदादा हे सुद्धा तुल्यबळ किंवा योग्य आहेत, पण एकनाथ शिंदे साहेबांनी जे चमत्कार त्यांच्या नेतृत्वाखाली केलेला आहे तर नक्कीच त्यांना संधी मिळा दिल्यामुळे महाराष्ट्र पूर्ण भारतामध्ये अग्रेसर असेल असं आम्हाला वाटतंय. त्याचबरोबर अंबरनाथ आमच्या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं जे विजन आहे, यांचं महाराष्ट्राप्रती जे संघटन आणि विजन, त्याचा सुद्धा वापर या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय महाराष्ट्र महायुतीने केला पाहिजे अशी नम्र विनंती व्यक्त करतो.